सातारा जिल्ह्यातील एक दमदार नेतृत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते शेखर गोरे हे भारतीय जनता पक्षामध्ये आमच्यासोबत येत आहेत, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. शेखर गोरेंनी आपले एक स्वतःचं नेतृत्व तयार केलं आहे, समाजामध्ये आपली एक ओळख तयार केलेली आहे. त्यांच्या येण्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला एक विशेष असा फायदा होईल. आणि मी शेखर गोरे यांना आश्वस्त केलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांची पूर्ण काळजी महायुतीच्या माध्यमातून घेतली जाईल आणि त्यांना विधानमंडळात काम करता येईल अशा प्रकारची कारवाई देखील महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही करू, अशा प्रकारची ग्वाही देखील मी त्यांना दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.